मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील सुतारवाडी पाषाण भागात गेल्या सहा महिन्यांपासून नॅशनल हायवे ऑफ ऑथॉरिटी विभागाकडून उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना वाहतूक वळवण्याच्या दृष्टीनं योग्य नियोजन केलं नसल्यानं प्रचंड वाहतुकीचा खोळंबा होतोय. त्यामुळे वाहतूक कोंडी आणि अपघात होण्याचा धोका सुद्धा दिवसागणिक वाढत चाललाय.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर ट्रॅफिक किंवा अपघाताची मालिका सुरूच आहे. दररोज सकाळी पुणे ते हिंजवडी, वाकड, बाणेर, बालेवाडी इथल्या कार्यालयांमध्ये पोहोचण्यासाठी हजारो वाहनांची वर्दळ असते. तसंच संध्याकाळी पाच नंतर मुंबई बंगळुरू महामार्गावरची वाहतूक कोंडी, त्यात गेल्या सहा महिन्यांपासून या एक्सप्रेसवेवरील सुतारवाडी पाषाण भागामध्ये उड्डाणपुलाचं काम सुरू आहे आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक खोळंबा होतोय. यात भर पडतीये ती बेशिस्त वाहन चालकांची. हे महाशय तर शॉर्टकट म्हणून आपली वाहनं थेट दुभाजकावरच चढवताना दिसत आहेत.
मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती आपण सुतारवाडी पाषाण भागामध्ये उभे आहोत, जिथं पुढं फ्लायओव्हरचं काम सुरू आहे. परंतु हिंजवडी बालेवाडीवरून ऑफिसेस सुटल्यानंतर अक्षरशः शेकडो हजारो वाहनं येत आहेत आणि ती सगळी ट्रॅफिक जॅममध्ये फसत आहेत. आपण पुन्हा एकदा बघतोय, अत्यंत धीम्या गतीनं वाहतूक सुरू आहे.
पुण्यातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी विविध धोरणं अस्तित्वात आहेत, मात्र या धोरणांची अंमलबजावणी काही केल्या होत नाहीये. त्यामुळे पुण्यातील ही वाहतूक समस्या सोडवता सोडवता पोलीस आणि प्रशासनाच्या नाके नऊ आलंय.
मी साधारणपणे एक महिना दीड महिन्यापूर्वी नॅशनल हायवे अथॉरिटीच्या लोकांना भेटलो होतो. त्यांना मी विनंती केली होती की याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला, पण समहाऊ मला त्यांच्याकडनं एवढा काही चांगला रिस्पॉन्स मिळाला नाही. तर मी त्यांना एक दोन चांगली सजेशन्स पण याच्यामध्ये मी दिली होती की एक म्हणजे तुम्ही बॅरिकेड थोडेसे अलीकडेपर्यंत, म्हणजे साधारण पाचशे मीटर हजार मीटरपर्यंत बॅरिकेड अलीकडे लावा, म्हणजे तुम्हाला तीन लेनचा दोन लेन रस्ता करताना व्यवस्थित होईल आणि त्या दृष्टीने वाहनं सरळ जाऊ शकतील.
या उड्डाणपुलाचं काम किती काळ चालेल माहीत नाहीये, पण नियोजनबद्ध सार्वजनिक वाहतूक हाच यावर अंतिम उपाय आहे आणि त्यामुळे पुण्यातल्या या वाहतूक समस्येवर कार्यक्षम धडाकेबाज मंत्री अशी ख्याती असलेल्या नितीन गडकरी यांचा बुलडोझर चालेल का, हाच प्रश्न पुणेकर विचारतायत. निखिल करंदीकरसह अद्वैत मेहता, news eighteen Lokmat, पुणे.